राम राम मित्रांनो, राम राम. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. हम्म. राम राम दादा, राम राम. स्वागत आहे तुमचं वरती. झालं का दादा जेवण वगैरे? उद्या तर भाऊ थर्टी फर्स्ट आहे भो. काय नाही, काय लोक वेगवेगळ्या ठिकाणी पार्टी करायला जातील रे भो. <laughs> पण आपल्या शेतकऱ्यांचं थर्टी फर्स्ट म्हणजे गुढीपाडव्याला येईल बरं का. <laughs> बाप रे बाप, बरं बरं, thank you दादा. हम्म. हाय बरं, आपल्या गा खेडेगावात मस्त दुपारून मस्त जेवायची प्रथा. सकाळी न्याहारी करायची मस्त चटणी भाकर. आपल्या पार्टी काय नवीन वर्षाची चटणी भाकर हीच आपली पार्टी समजायची. आणि आपलं शेत भलं, आपलं घर भलं. आणि गुढीपाडव्याला आपला नवीन वर्ष येतोच, चांगलं पकवान करून खायचं. पुरी, भाजी, भजे, कुरडया, पापूड. या सर्वांनी पटापट लाईव्ह वरती.
बोलायचं तुमच्या हातात तू कधी गेला ते असं बोलायला नाही.
सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. पटापट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
ओ my नाही ना तू बोल बोल बोल. बोलतो ना.
फटाफट कमेंट करा. स्वागत आहे सर्व यूट्यूब फॅमिलीचं. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो फटाफट.
आ.
कानात घालायला
हाय, नमस्ते नमस्ते भैया, यादव भैया नमस्ते.
नाही ना.
विवेक भैया कैसे हो? स्वागत है आपका लाइव में. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. राम राम भैया, राधे राधे.
मग.
हाय हाय, नमस्ते भैया, नमस्ते. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया, लाइव को लाइक करें. Thank you, thank you so much, thank you. Vivek ji on है तो आप बाकी सभी लोगों से गुजारिश है, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइव को लाइक करें भैया. ला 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 ला. फटाफट फटाफट कमेंट करो भैया और चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइक करो, धड़ाधड़ धड़ाधड़. फटाफट कमेंट करो भैया. गुड आफ्टरनून सभी दोस्तों को, राम राम.
दिसत नाही अशी नको बोलायचं. इंग्लिश.
लाईक कमेंट करा फटाफट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो, फटाफट फटाफट.
आता बाहेर पुढं आले.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा फटाफट आणि कमेंट कमेंट करा फटाफट आणि लाईव्हला लाईक करा.
इथे इथे
तुमच्या या शब्दाच्या पुंगाण्यामुळेच माणूस येऊन टाकत नाही.
बोलत नाही.
सबस्क्राईब करा भावांनो फटाफट आणि कमेंट करा, आपल्या मित्राला सपोर्ट करा.
ते नाही करत आणि ते नाही करत.
बाई बोला. काय बाई बसत तुम्ही रात्री येऊन बसेल का झालं मग त्याला
फटा.
हा तेच करणे.
नाही जेवली नाही म्हणलं, गेली गेली नाही तर माहिती जर बोलली म्हणलं.
जय हिंद विनायक दादा, विनय दादा नमस्कार.
कान येत नाही कोणी.
नाही ना.
तुम्ही सुद्धा दुसरे बी व्हायले आणि बाहेर बी व्हायले, तुम्हाला नाही ऐकू येत.
कसे आहात विनय दादा?
खरंच नाही.
चॅनलवर आपण भेटलेलो आहे. खरंच मला फ्रेंड भेटले विनायक दादा, खरंच वा वा, खूप खूप स्वागत आहे दादा.
हे म्हणत नाही ते म्हणत नाही का आमचे कान बाहेर व्हायले का?
मी नाही बोलत, आम्ही बोलत नाही, आम्ही नाही बोलत.
चालूच ठेवत्या काने.
अशी
त्या दोन्ही डोळ्यांनी अपंग आहे दादा मी.
खेळायला हो बाई, मला जाऊ
विनय दादा,
ते चालेल टाकली.
मला तेव्हाच विचारायचं होतं सीमाताईंच्या लाईव्हवरती की आपलं गाव कोणतं आहे म्हणून विनय दादा.
इकडे येणारच नाही बाई, तुमच्याच बस. हा तुम्हाला मालूम आहे. डॉक्टर ताण
विनायक दादा. हा नाही हो दादा, असं नाही, असं नाही, असं कसं म्हणता भाऊ?
तेच मी लावून
हा <laughs>
ऐका की मग नाव गोट कानावर.
हो का दादा? Thank you, thank you so much, thank you.
बाई चांगलं होतं मला.
हं.
वाजत नाही
हं.
वाजत नाही
सहा लोक I C C वरती लाईक करा भावांनो आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा रे भावांनो. <laughs>
हा का जाता वांदोटीशिवाय बोलत नाही, जाता वांदोटीशिवाय बोलत नाही.
बोल वाजवत
मी गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, महाराष्ट्र.
याची माफी चालत नाही मला. ते फोन येऊ राहिला कोणाचा.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
काय देव मग मला माझ्या
मैंने साथ जो दिल ना तोड़ा दीवाना तेरा मर जाएगा. बाकीच्यांनी पण कमेंट करा ना भावांनो, आणि कमेंट करायला पैसे लागत नाही ना भावांनो.
काय बाई?
आणि सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
फटाफट फटाफट कमेंट करो, जल्दी जल्दी. सॉरी दादा, माफ करा. <laughs> थोडं बोललो मी आणि मला मस्करीमध्ये लय बोलायची सवय. पहिले नव्हतं ना, साधा कीपॅडचा फोन आला का, फोन होता तेव्हा कंपनीचा फोन आला की पटकन बटन दाबून द्यायचे. मग तिथं काय करायचे, क्वालिटी कॉपी करायची, तीस रुपये प्रति महिना. इथं सगळं मोफत आहे, म्हणून म्हणतो कमेंट करा भावांनो, पटापट सबस्क्राईब करा. दुसरं काय, नवीन मित्रता मी होते आपले.
वंदना होती ती.
काय म्हणती? हं?
काय नाही, या म्हणते इकडे काल बोलून का
काय म्हणती माहिती?
काल बोलून का नाही, या म्हणते इकडे.
कुठं? तिच्या घरातलं का?
हम्म.
कशाला? कशाला? तू ये ना म्हणा इकडे.
तिला ते शेंगडी मुळ्याचं बी मागितलं होतं.
हा.
शेंगडी मुळ्याचं बी मागितलं होतं, ती म्हणत असेल या म्हणून.
आता लक्षात ठेवा.
कमेंट करो पटापट.
हा, पहिलं भक्कम लावलं होतं, पण मग ते उगलं नाही.
मातीची लागते म्हणजे.
आ, उगलंच नाही ते एक बी दाणं.
हा, ते बटाटे बी गेले नाही होते. तुमच्या आशीच्या गेल्या बाईच्या हाराच्या सगळं झालं तिला.
हा. काय काल
अरे अरे रे.
हा, शेंगड्या.
<laughs> असं असतं
काल का
हा हा, मुळ्याचं.
ते स्टँडच पाहिजे बरं का.
बाई गेलता का तिकडे?
कमेंट करा भावांनो पटापट.
कोणाकडे
रुसले का बाबा माझ्यावर?
हा.
कोणाला जंपर ये,
हम्म.
तिच्या पोरीची जंपर
हम्म.
आणि त्याच्यात मुळ्याचं बी दिलं.
आपला असिस्टंट
मावती दिली होती ना तिच्या.
हा.
आपला असिस्टंट वाचतोय,
मावती दिली होती मावतीले.
हा, मग बाई म्हणे कोणी
म्हणजे त्याच्या सहाऱ्याने मी कमेंट वाचतोय. आणि
बसली आली होती इथं.
हा.
सीमाताईला सुद्धा विचारा, तुम्हाला सीमाताई सगळं किस्सा सांगेल.
चाललं. चाला आणि चहा घ्यायला म्हणे, आता नको मी चहा घ्यायला चल.
त्याला काय म्हणलं ना, शनबा बाबा लय पाहुणे पाहायला गेले, जा म्हणलं उभ्या उभ्या.
हा.
तर म्हणे माझ्याजवळ रुपया नाही यावेळेस, मी उठले आणि सुटले म्हणे. म्हणलं मी द्यात शंभर रुपये, जा म्हणलं.
हा.
पण मग त्या घरी आल्या आणि मग इथं ते कुठं मला ध्यान येते नंतर म्हणायचं.
चार लोग हैं तो कमेंट करो ना भाई, अपने भाई को,
मी घरी आले शंभर रुपये देऊन टाकले गावातून आल्यावर.
हा.
अपने नए दोस्त को तो पहचानो. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो फटाफट, लाइव को लाइक करें.
जाऊ दे तसं म्हणत त्यांचे फोन केले
कोण आहे?
बैल
तिला स्वप्न आलं का?
कधी?
हा.
असं मग पुरत राहायचं
नाही बरं.
नाही का?
नाही नाही, काही नाही दादा.
काय सांगा बाई मी.
एक मित्रच मित्राला विचारत असतो.
विचारून पाहायला लागेल त्यांना.
तुम्ही तर माझे मित्रच आहे ना दादा. काय होतं मग एक भाऊ भावाला विचारलं तर.
काय विचारलं काय तुम्ही
नाही म्हणलं तर त्याले मी म्हणलं बाई जा ते केकही म्हणलं ना त्याने मी देते म्हणलं म्हणे पैसे नाही म्हणलं मी देते तुम्हाला शंभर रुपये जा म्हणून.
काय?
आणि इथं ते आल्या आम्ही गावातून आलो आणि मग ते आशा बसेल दिसली.
हा हा
आणि लगेच फोन आला ते मनूचा चाला म्हणून.
हे काय तर कोण ग्रीन स्क्रीन ग्रीन स्क्रीन सीमा ताईला विचारावं लागेल, ते एका ताईला विचारलं होतं.
मला वाटलं मग गेली बसायला जागा झालं असं झालं असं वाटलं ना. मग तुम्ही गेल्यावर मग तुमचीच बसली
आणि काय ते गेल्या
कधी?
का
कोणी
बाई?
तिकडं का?
हं?
हो, सकाळीच भाऊ. सकाळीच.
नाही केला ना बाई, अकरा दहा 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 झाले.
आपले मित्र आहे दादा भाऊ, आपला भाऊ आहे.
तुम्ही वाजले गेल्या
आम्ही अकरा वाजता.
<laughs>
अकरा वाजता दहा वाजले म्हणून आता साडे दहा झाले.
हं.
सकाळीच झालं भाऊ जेवण.
जेवण केलं आणि गेली अकरा वाजले.
हं.
पुरे झाले पहा एक वर्ष.
आम्ही गेल्यावर गेल्या त्या सावळीले.
एक
कधी?
चाल.
वर्षान.
हा ना, मान दहा नऊ वाजले असतील ना बाई, नऊ वाजले आल्या केल्या आम्ही आणि गेली सावलीले ना वा
हं. कुठं? काय आम्ही अकराला गेलो तर घरीच होत्या आणि नऊला गेली आणि दहाला गेली.
घरीच होती.
मग
आला मेसेज व्हॉट्सअपला.
आशा बसेल नव्हती का चांगली?
असे आहे ना, अकरा उतरले पावा.
आणि मग
तुम्ही मला वाटतं बाराला गेले आहे ना?
हा अकरा साडे अकराला गेलतो आम्ही.
आणि त्याच्या उपर गेली बाई.
ओके ओके भाऊ, काय हरकत नाही.
हा.
हा मग उशीरच झाला असेल बाई.
या या या.
हा मी भांडीत होती चहा.
उशीर झाला असेल म्हणलं बाई.
हा उशीर झालता.
मग बाईला त्याला वाटलं असेल का आटपलं पाहिजे त्याच्या पाहिजे असं.
पटापट कमेंट करा सर्वांनी.
मग गेला दमाना जसं ती बाई.
हा.
हम्म, टंग डंग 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 डंग. हम्म. हम्म.
अरे भाऊ.
हं.